नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्रीमंत शहाजीराजे भोसले वाचनालयात वाचकांसाठी दिवाळी अंकांची मेजवानी. अक्कलकोट शहरातील श्रीमंत शहाजीराजे भोसले वाचनालयात वाचकांसाठी दिवाळी अंकांची उपलब्धता करण्यात आली आहे. यामुळे वाचकांनी या पर्वणीचा लाभ घेऊन विविध दिवाळी विशेषांकाचे वाचन करून माहितीचा खजिना साठवून घ्यावा, असे आवाहन वाचनालयाचे ग्रंथपाल ग्रंथमित्र दत्तात्रय बाबर यांनी केले आहे. श्रीमंत शहाजीराजे भोसले वाचनालय हे शतकोत्तर वाचनालय अक्कलकोटचे ज्ञानमंदिर वाचकांची भूक भागविण्यासाठी दरवर्षी दिवाळी अंक खास योजना वाचनालयात राबविली जात आहे. त्याची तीन महिन्यांसाठी दोनशे पन्नास रुपये वर्गणी आकारली जाते. दरवर्षी दिवाळीचे पन्नास अंक घेतले जातात. यामध्ये लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, माहेर, मेनका, आवाज, जत्रा, मौज, ग्रहांकित, गृहशोभिका, लोकप्रभा, शतायुषी, ॲग्रोवन, मनशक्ती असे विविध प्रकारचे दिवाळी अंक घेतले जातात. चाळीस वर्षापासून ग्रंथमित्र दत्तात्रय बाबर ग्रंथपालपदी काम करतात. सहाय्यक ग्रंथपाल दिनकर शिंपी हे सेवेमध्ये वाचकांची आवडीनिवडी जपतात. श्रीमंत शहाजीराजे भोसले वाचनालयाने वाचकांची दिवाळी अंक उपलब्धता करून एक पर्वणी उपलब्ध करून दिल्याने याचा वाचकांना नक्कीच लाभ होणार आहे.
श्रीमंत शहाजीराजे भोसले वाचनालय अक्कलकोट या संस्थेचा मी ग्रंथपाल दत्तात्रय रामचंद्र बाबर. ग्रंथमित्र पुरस्कार हा मला दोन हजार दोन साली मिळाला आहे. दरवर्षी दिवाळी अंकाची योजना आम्ही राबवित आहोत. दरवर्षी माफक दरात आम्ही दिवाळी अंक वाचकांना देत असतो. एकूण दिवाळी अंक चाळीस येतात. नॉमिनल आम्ही दोनशे रुपये त्याची वर्गणी ठेवतो आहे आणि चार महिने वाचायला देतो आहे. आणि ह्या वाचनालयाची स्थापना अठराशे शहात्तर साली झाली असून सध्या वाचनालय एकशे पंचेचाळीस वर्ष सुरू आहे. आणि या वाचनालयात सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, doctor A P J Abdul Kalam जयंती, इतर मान्यवरांचे छत्रपती शिवज शिवजयंती साजरी करतो.
आणि सध्या या वाचनालयास तालुका वर्ग असून सर्व ग्रामीण विभागात या वाचनालया वाचनालयाचे ग्रंथपाल डी आर बाबर हे मार्गदर्शन करतात आणि वाचनालय जास्तीत जास्त कसे वाचक येतील याचा प्रयत्न करतात. आणि या ग्रंथालयात सर्व वाचकांना मोफत प्रवेश आहे. इथे बसून दिवाळी अंक मोफत वाचनास दिलेले जातात आणि ज्यांना घरी घेऊन जायचे त्यांच्याकडनं वर्गणी घेतो आम्ही. आणि विशेष म्हणजे तालुका अ वर्ग असून सर्व ग्रंथालयातील ग्रामीण विभागातील ग्रंथालय इथे येऊन मार्गदर्शन घेतात. <clears throat> आणि सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट तालुक्यात एकशे तेवीस वाचनालये आहेत. महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट तालुका एकमेव अग्रेसर वाचनालय असलेलं हे एकमेव तालुका आहे.